तुम्हाला असं वाटत असेल की पोट भरून खाल्लं की वजन वाढतं, तर आजची ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही पोट भरून खाल आणि वजनही कमी कराल. तर फक्त एका पिठापासून बनणारे हे Thalipeeth बनवण्यासाठी 5 ते 10 मिनिट टाईम लागणार आहे. तसेच हेल्दी, टेस्टी आणि खूप पौष्टिक आहे. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. इथे आपण एक प्लेट पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला आपण असे बारीक असं चिरून घ्यायचे आहे. पालक हे आयरनचंच खूप चांगलं सोर्स आहे. तुम्हाला पालकची भाजी वगैरे खाऊ वाटत नसेल किंवा मुलं खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे थालीपीठमध्ये ॲड करून खाऊ घालू शकता. पालक चिरून झाल्यानंतर आपण इथे मुठभर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहेत. त्यानंतर आपण हे चिरलेले पालक आणि कोथिंबीर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण इथे बेसिक असे मसाले ॲड करून घेऊया. यामध्ये आपण 1 चमचा मीठ, अर्धी चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, त्यानंतर थोडंसं हिंग आणि ओवा आपल्याला हातावरती असा चोळून ॲड करायचा आहे, त्यामुळे टेस्ट चांगली आहे. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ ॲड करणार आहेत. तीळ हे टोटली ऑप्शनल आहेत, असेल तर ॲड करा, नसेल तर तुम्ही नाही केले तरी चालेल. त्यानंतर आपण यामध्ये हे हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करणार आहेत. 5 ते 6 हिरवी मिरची घेऊन त्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची नसेल तर त्या जागी तुम्ही लाल तिखट टाकू शकता. आणि आपल्याला टेस्ट अजून वाढवण्यासाठी त्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या कळ्या बारीक अशा मिक्स करून टाकायच्या आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण मीठ ते टाकल्यामुळे हे पालक पाणी रिलीज करायला लागेल. त्यामुळे कणिक मळण्याआधी आपल्याला ते 5 ते 10 मिनिट बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण त्यात 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेणार आहेत आणि त्यामध्ये जे पाणी आहे त्यातच आपण हे पीठ मळून घेणार आहेत आणि असं छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी घालायचे. पालक त्याचं पाणी सोडत असल्यामुळे आपण इथे आधीच कुठल्याही प्रकारचं पाणी वापरणार नाहीत. तसेच हे पीठ मळताना आपण तेलाचाही थोडाही वापर करणार नाहीत, कारण आपण हे weight loss साठी बनवत आहे, त्यामुळे आपण ह्यात तेल किंवा तूप काही यूज करणार नाही. जर तुम्ही लहान मुलांसाठी किंवा घरी हेल्दीच अशी रेसिपी बनवत असाल तर तुम्ही तेल तूपही यूज करू शकता. आता इथे आपण पोळीसारखा छान असा गोळा तयार करून घेतला आहे. ते 5 ते 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचा. आता इथे आपण पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकून एक एक असे Thalipeeth बनवून घेऊया. Thalipeeth असे छान बनल्यानंतर आपण तव्यावरती दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना इथे आपण तेलाचा वापर नाही करायचा. जर तुम्ही लहान मुलांसाठी किंवा घरी बनवत असाल असंच तर त्यामध्ये तेलाचा किंवा बटरचा यूज करू शकता, त्यामुळे हे Thalipeeth खूप वेळ मऊ असे राहतील. इथे आपले खमंग असे Thalipeeth बनवून तयार झाले आहेत. तुम्ही हे तुमच्या weight loss जर्नीमध्ये 1, 2 किंवा 3 खाल्ले तरीही यातून तुम्हाला जास्त कॅलरी मिळणार नाही, कारण आपण इथे ज्वारीचा वापर केला आहे, त्यामुळे ज्वारी ही ग्लुटन फ्री आहे. तुम्ही हे डायबिटीज असणाऱ्या पेशंटसाठी सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही खाण्यासाठी हेल्दी आणि टेस्टी तर आहेच, बनवण्यासाठी खूप कमी टाईम लागणार आहे.
हे Thalipeeth तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये एकच्या जागी 2 किंवा 3 खाल्ले तरीही तुम्हाला यामधून जास्त कॅलरी अशा मिळणार नाहीत. तसेच ज्वारी ही पचायला हलकी असल्यामुळे तुम्ही हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला देऊ शकता आणि तुमचं वजनही कमी करू शकता. तर अशाच हेल्दी, टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या आपल्या एक वाटीच्या थालीपीठापासून 4 ते 5 असे Thalipeeth बनणार आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका.